आपण आता एकविसाव्या शतकातील कौशल्य याबद्दल जाणून घेणार आहोत. एकविसाव्या शतकातली कौशल्य यामध्ये आपण हे शिकणार आहोत. अंगणवाडी सेविका एकविसाव्या शतकातील कौशल्यांबद्दल माहिती घेतील. एकविसाव्या शतकातील साक्षरता कौशल्य, जीवन कौशल्य आणि अध्ययन कौशल्य आत्मसात करून त्यांचा सुयोग्य वापर करण्याबाबतचा योग्य दृष्टिकोन निर्माण होईल. एकविसाव्या शतकातल्या बदलत्या घडामोडींमुळे शिक्षण, दळणवळण, व्यापार, संगणक तंत्रज्ञान, इंटरनेट तंत्रज्ञान इत्यादी सर्वच क्षेत्रांमध्ये मोठ्या प्रमाणावर बदल घडून आलेले दिसत आहेत. उदाहरणार्थ संगणक क्रांती, त्यानंतर इंटरनेट क्रांती आणि त्यानंतर घडलेली मोबाईल क्रांती. प्रत्येकाच्या हातात आज इंटरनेट असलेले स्मार्ट मोबाईल फोन आलेले आहेत. संपर्क साधनं खूप वेगवान झालेली आहेत. नुकत्याच येऊन गेलेल्या कोविड नाईन्टीनच्या साथीमुळे जगभरात सर्वत्र वेगवेगळ्या आव्हानांचा सामना करावा लागत आहे. अशा बदलत्या परिस्थितीमुळे जशी प्रत्येक क्षेत्रात उलथापालथ झाली आहे, आव्हानं निर्माण झाली आहेत, तशीच ती शिक्षण क्षेत्रातही निर्माण झालेली आहेत. साहजिकच अशा बदलत्या परिस्थितीशी जुळवून घेण्यासाठी अंगणवाडी सेविकेला सुद्धा एकविसाव्या शतकात आवश्यक असणारी ही विशेष कौशल्य शिकण्यावाचून पर्याय नाही. एकविसाव्या शतकातली कौशल्य म्हणजे काय? एकविसाव्या शतकातली कौशल्य म्हणजे आजच्या जगात शिक्षण व व्यावसायिकदृष्ट्या यशस्वी होण्यासाठी आवश्यक असणारी कौशल्य. एकविसाव्या शतकातील आव्हानांना सामोरं जाण्यासाठी अंगणवाडी ताईने सक्षम असलं पाहिजे. प्रत्येक अंगणवाडी ताईला एकविसाव्या शतकातल्या कौशल्यांची आणि त्यांचा वापर कसा करायचा यांची माहिती असणं आवश्यक आहे. एकविसाव्या शतकातल्या या विशेष कौशल्यांच्या आधारे तुम्हाला स्वतःचा विकास आणि बालकांचा विकास साधता येईल. याशिवाय तुमच्या क्षेत्रात निर्माण होणारी एकविसाव्या शतकातली आव्हानं पेलण्यास मदत होईल.
एकविसाव्या शतकातली कौशल्य मुख्यतः तीन प्रकारात विभागलेली आहेत. अध्ययन कौशल्य, साक्षरता कौशल्य आणि जीवन कौशल्य. प्रथम जाणून घेऊया अध्ययन कौशल्याबाबत. खरं तर अध्ययन म्हणजे शिकणे, अभ्यास करणे. एकविसाव्या शतकात नवीन ज्ञान निर्माण होण्याचा वेग वाढलेला आहे. त्यामुळं गोष्टी कालबाह्य होण्याचा वेग सुद्धा वाढलेला आहे. कदाचित एकेकाळी तुम्ही मोठ्या कष्टाने या रजिस्टरमध्ये नोंदणी करायला शिकला असाल, पण आज त्यासाठी आपल्याकडे ॲप आहे. त्यासाठी तुम्ही मोबाईल वापरायला शिकलात, ॲपबद्दल माहिती घेतलीत आणि अगदी स्मार्ट होऊन सराईतपणे ऑनलाईन नोंदणी करायला लागलात. पूर्वी शिकलेल्या कालबाह्य झालेल्या गोष्टी टाकून दिल्याशिवाय आपण नवीन गोष्टींना जागा कशी करून देणार? तर हे पूर्वी शिकलेल्या गोष्टी विसरणं आणि नवीन गोष्टी लगेच शिकून घेणं म्हणजे एकविसाव्या शतकातलं अध्ययन कौशल्य. आणि ही प्रक्रिया सतत चालूच राहणारी आहे. याचा अर्थ एकविसाव्या शतकात आपल्याला स्वतःला मधून मधून विद्यार्थी व्हावं लागणार आहे. बघा, अंगणवाडीत तुम्ही मुलांना शिकवता, पण हा ब्लेंडेड कोर्स करण्यासाठी तुम्ही कशा पुन्हा विद्यार्थिनी झालात आणि चक्क ऑनलाईन कोर्स करताय. नवीन नवीन गोष्टी उत्साहाने शिकूनही घेत आहात तुम्ही. हा सुद्धा एकविसाव्या शतकातल्या अध्ययन कौशल्याचाच भाग आहे बरं का. अजून काही वर्षांनी आणखीन काही नवीन गोष्टी येतील. अशाच एखाद्या कोर्सच्या माध्यमातून तुम्हाला शिकण्याची संधीही मिळेल. आयुष्यभर अधूनमधून विद्यार्थिनी होण्याची तयारी असेल ना, तर मग एकविसाव्या शतकातलं अध्ययन कौशल्य आलंच की तुम्हाला. आता बघूया यामध्ये अजून कोणकोणत्या नवीन गोष्टी आहेत शिकण्यासारख्या ते. Critical thinking, creativity, communication, collaboration. एकत्रितपणे चार सी असं म्हणतात. मराठीत याचा अर्थ काय? पहा पडद्यावर काय दिसतंय. चिकित्सक विचार, सृजनशीलता, संवाद आणि सहयोग. खूप अवघड वाटतात का हो हे शब्द? आता पाहूया. या दोन अंगणवाडीताई मैत्रिणी आहेत, त्यांचा संवाद आपण ऐकूया.
हॅलो मानसीताई, कशी काय झाली आजची तुमची पालक सभा? मानसीताई म्हणतात, छान झाली, जवळजवळ सगळे पालक आले होते, फक्त एक जण आले नव्हते. पालक सभेला पालकांनी येणं खूप महत्वाचं आहे. वा, छानच की हो ताई. पण आज माझ्या पालक सभेला ना फक्त तीनच पालक आले होते हो. मला फार काळजी वाटते. बालकांनी अंगणवाडीत केलेलं काम दाखवायचं आहे. काही मुलं मागं पडतायत, त्यांच्या अधिक विकासासाठी घरी करण्याच्या काही सोप्या कृती मला द्यायच्या आहेत. पण पालक आलेच नाहीत तर मी काय करू? किरणताई, तुम्ही म्हणता ते बरोबर आहे. मानसीताई, कसं जमवता हो तुम्ही हे? थोडे प्रयत्न केले ना तर अगदी सहज शक्य आहे हे. ताई मला सांगा ना, मी खरंच मनापासून प्रयत्न करीन. नक्की सांगते. आधी तुम्ही मला सांगा, पालक सभेला येत नाहीत त्याचं कारण काय आहे हे मला कसं माहिती असणार? अहो मग ते आधी जाणून घ्या आणि बालकांशी वागताना उपयुक्त ठरतील अशी माहिती सुद्धा द्यायला सुरुवात करा त्यांना पालक सभेत. एवढं करा आणि त्याचा काय परिणाम होतो ते सांगा मला नक्की. नक्की करून बघते ताई. मनापासून आभारी आहे मी तुमची. शुभेच्छा किरणताई. मैत्रिणींनो, आठवून पहा, तुम्हाला सुद्धा कधी अशी किरणताईसारखी एखादी समस्या आली आहे का? समस्येमधून मार्ग काढण्यासाठी तुम्ही जे काही करता ते म्हणजे हे चार सी आहेत. आता पुन्हा एकदा बघूया किरणताईंनी हे चार सी कसे वापरले ते. पालक सभेला येत नाहीत ही समस्या तिनं ओळखली. ती समस्या इतर अंगणवाडीताई कशा सोडवतात ते जाणून घेण्यासाठी तिनं योग्य व्यक्ती म्हणजे मानसीताईंची निवड केली. नंतर तिने दुसऱ्या अंगणवाडीताई किंवा सुपरवायझर यांना सुद्धा फोन केला असेल, त्यांच्याकडून अधिक माहिती गोळा केली असेल. पण त्यातली त्या समस्येशी निगडीत आणि तिच्या उपयोगी ठरेल इतकीच माहिती तिनं विचारात घेतली, म्हणजेच तिनं चिकित्सक विचार केला. त्यानंतर तिनं काय केलं असेल? अर्थातच पालकांशी वैयक्तिक संवाद साधला, पालक सभेच्या वेळेत सुयोग्य बदल केले आणि प्रत्येक पालक सभेमध्ये पालकांना उपयुक्त ठरेल अशा माहितीचं पोस्टर तयार करून वर्गात लावलं.
पण तिला वाटलं की एवढं पुरेसं नाहीये. मग तिनं सभेला या ना हो आई बाबा या नावाचं एक छोटंसं नाटुकलं लिहिलं. मुलांना आणि मदतनीसांना सोबत घेऊन बालदिनाच्या दिवशी ते सादरसुद्धा केलं बरं का. म्हणजे स्वतःचा वेगळा विचार करून तो प्रत्यक्षात आणला. याला म्हणतात सृजनशीलता. म्हणजे बघा, पालक येत नाहीत या समस्येचं निराकरण करण्यासाठी तिनं बालक, मदतनीस, किरणताई, इतर अंगणवाडीताई, सुपरवायझर या सगळ्यांचा सुंदर सहयोग साधला आणि तिचं ध्येय साध्य केलं. धन्यवाद.